बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे बीड बदनाम. कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का?
नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते.
बीड जिल्ह्याला बदनाम आम्ही नाही करत. बीड जिल्हा कुठं बदनाम करावा? फक्त परळी पॅटर्न म्हणतो आम्ही, परळीचा पॅटर्न, बीड जिल्हा नाही. बीड जिल्हा आमचा, आम्ही शाबीत आहोत, आमचं आमचं व्यवस्थित चाललं आहे. आम्हाला परळीवाल्यांचा काही संबंध नाही. तुमचा परळी पॅटर्न बदनाम होतो. आमच्या आष्टीतल्या लोकांनी कोणाच्या जमिनीवर जे आहे कोणी पीक विमा भरलेला एक शेतकरी दाखवा, पाटोद्यातला दाखवा, शिरूरमधला दाखवा, बीडमधला दाखवा, गेवराईतला दाखवा, धारूरमधला दाखवा, वडवणीचा दाखवा, माजलगावचा दाखवा, केजचा दाखवा आणि अंबाजोगाईचा. फक्त परळीचेच लोक का विमा भरतायत? सगळ्या जिल्ह्यात भरतायत आणि संपूर्ण राज्यात भरतायत. पण बदनामीचं कार आम्ही कुठं बदनाम करतो? बदनाम फक्त तुमची, फक्त परळीचेच लोक तुमच्याशिवाय असं वागू शकतात काय? कृषी मंत्री तुमचाच, परळीचा पॅटर्न तुमचाच. आणि या पॅटर्नची सुरुवात ही बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेली आहे. एक 2 ते 3 दिवसामध्ये सुरुवात 200 कोटीपासून झालेली आहे आणि ही 2000 ते 4000 कोटीवरती गेलेली आहे.